आज ज्या वेळेला उद्धव साहेबांनी महाविकास आघाडीतर्फे या उत्तर पश्चिम लोकसभा क्षेत्रातनं माझं नाव जाहीर केलं, त्याच्यानंतर शिवसेना आणि महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जे प्रेम दिलं, जो विश्वास दाखवला, तो कधीच मी आयुष्यात विसरू शकत नाही. आणि मला असं वाटतं हीच प्रेरणा घेऊन जे जे समोर संकट आहे त्या संकटाला सामोरं जाण्याचं माझ्या अंगात ताकद येते, शक्ती येते. ही सगळी ताकद माझ्यासमोर आता बसलेली आहे असं मला वाटतं. नक्कीच आपण आमदार, खासदार, नगरसेवक निवडून देतो आणि ज्या वेळेला तो निवडून येतो त्यावेळेला सर्व पदाधिकाऱ्यांच्या, कार्यकर्त्यांच्या आणि लोकांच्या त्यांच्याकडनं बऱ्याच अपेक्षा असतात. मी या व्यासपीठावरनं आपल्याला शंभर टक्के खात्री देतो की ज्या विश्वासाने तुम्ही मला मतदान करणार आहात, ज्या विश्वासाने तुम्ही माझ्यासाठी मतं मागणार आहेत, तो विश्वास कधीच हा अमोल किर्तीकर तुटून देणार नाही, हा तुम्हाला या ठिकाणी मी खा वचन देतो, शब्द देतो. मगाशी बरेच भाषणांमधनं सांगितलं गेलं, होय नक्कीच बरीच आमिष आली, दबाव आला, परंतु त्या दबावाला आणि आमिषाला मी ठामपणे सांगितलं, मी कालही उद्धव साहेबांबरोबर होतो, आजही उद्धव साहेबांबरोबर आहे आणि भविष्यातही मी उद्धव साहेबांबरोबरच राहणार आहे. आज मला असं वाटतं या तरुणांना राजकारणाकडे एका वेगळ्या पद्धतीने बघण्याची गरज आहे, कारण जर का हीच पद्धत बरोबर आहे असं जर का राजकारण्यांना वाटलं आणि जर का हा शॉर्टकट जर का सर्व लोकांनी जर का आजमावायला गेले तर या देशामध्ये अराजकता यायला का वेळ लागणार नाही, या देशामध्ये अराजकता यायला वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे देश वाचवायचा असेल, संविधान वाचवायचं असेल तर नक्कीच या लोकांना खाली उतरवलं पाहिजे आणि महाविकास आघाडी इंडिया अलायन्सचं सरकार या ठिकाणी देशामध्ये बसवलं गेलं पाहिजे आणि त्याच्याकरता आपल्याला हातात हात घालून काम करायचं आहे. अनेक मुद्दे आहेत, अनेक कामं आहेत, उत्तर पश्चिम जिल्ह्याचे असतील, मुंबईचे असतील, महाराष्ट्राचे असतील, नक्कीच आमचे महाविकास आघाडीचे सर्व नेते, त्यांचे सर्व पदाधिकारी, सर्व लोकप्रतिनिधी त्यासाठी तयार आहेत. परंतु ही निवडणूक ही देशाचा दिशा ही ठरवणारी असते, देशाची दशा ठरवणारी असते. त्यामुळे या देशाला जर का पुढे घेऊन जायचं असेल तर नक्कीच या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने उद्धव साहेब बोलतात त्याप्रमाणे अबकी बार भाजपा तडीपार हे केल्याशिवाय आपल्याला गप्पा बसून चालणार नाही, गप्पा बसून चालणार नाही. आज नक्कीच आपण सर्वजण आदित्य साहेबांचं मार्गदर्शन या ठिकाणी ऐकायला आलेलो आहे.
आज त्यांचा विचार घेऊन या महाविकास आघाडीचे सर्व तरुण आपण पुढे जाणार आहोत. त्यामुळे जो विश्वास जो उद्धव साहेबांनी माझ्यावर दाखवला त्या विश्वासाला पा-, पात्र असं काम माझ्या माध्यमातून सातत्याने होईल ही ग्वाही तुम्हाला व्यासपीठावरून देतो. आज आपण मीटिंगचा दिवस सुद्धा निवडलेला आहे, तो आंबेडकर जयंतीचा. जागा सुद्धा निवडलेली आहे ती आझाद मैदानाची. त्यामुळे जर का हे संविधान वाचवायचं असेल आणि ह्या हे जे काय आपण म्हणतो की एक पाश जो या हिंदुस्थानला बांधला गेलेला आहे हुकुमशाहीचा, त्या प-, पाशातनं जर का या सर्व जनतेला आणि हिंदुस्थानला आझाद करायचं असेल तर मला असं वाटतं येणाऱ्या काळामध्ये आपल्याला काहीतरी बदल घडवायला पाहिजे आणि त्याच्या दृष्टीने आपल्याला एकत्रपणे मिळून काम करायला पाहिजे. हा जो विश्वास त्या पद्धतीने तुम्ही अमोल म्हणून माझ्यावर दाखवता, हा कालही आपल्या घरातला आपला जवळचा आपला मुलगा, आपला भाऊ, आपला मित्र अमोल होता. आजही आपल्या घरातला आपला मुलगा, आपला भाऊ, आपला मित्र अमोल आहे आणि उद्याही आपल्या घरातला आपला मुलगा, आपला मित्र हा अमोलच राहील ही ग्वाही या निमित्ताने आपल्याला देतो. आणि जाता आता एकच सांगतो, आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, या मुंबई महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेब ठाकरे यांचा दरारा, या उद्धव उद्धव साहेब ठाकरे यांचा दरारा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी.